Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 9 जुलै 2024 रोजी नाशिक शहराच्या सातपूर परिसरात संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास गंगापूर रोडवर एका भरधाव वाहनाने महिलेला जोरदार धडक देऊन ठार केल्याची धक्कादायक घटना ताजी असतानाच त्यानंतर अवघ्या 3 तासातच सातपूरच्या पपया नर्सरी परिसरातील मांगल्यम पेट्रोल पंपावर असलेल्या टायर पंक्चरच्या दुकानावर सरफुद्दीन अन्सारी, वयवर्ष 22, मूळ राहणार बंगरी, जिल्हा मेहफतपूर, बिहार, हल्ली मुक्काम सातपूर, अंबड लिंक रोड, संजीवनगर हा तरुण मांगल्यम पेट्रोल पंपाशेजारी असलेल्या टायर पंक्चरच्या दुकानावर आपल्या मामाकडे हा युवक आला असता टायर पंक्चर दुकानाजवळ उभा असताना पेट्रोल पंपावरून डिझेल भरून मालवाहन क्रमांक DD 03 J 9983ने मालवाहू ट्रक जात असताना गाडीच्या मागच्या चाकाखाली सापडून सरफुद्दीन अन्सारी या युवकाचा जागीच मृत्यू झालाय. या धक्कादायक घटनेनंतर गाडीचा चालक गाडी घेऊन फरार झालाय. या घटनेची माहिती सातपूर पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनेची शहानिशा करून पोलिसांनी पंचनामा केलाय. तसेच पेट्रोल पंपावरील CCTV footage यात सदरील वाहन दिसत असून त्या आधारे फरार झालेल्या वाहन चालक याचा शोध सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली SI Gavit, SC Gaikwad या अपघातांचा पुढील तपास करत आहेत. दरम्यान सातपूर परिसरात एकाच दिवशी वेगवेगळ्या अपघातात 2 जणांचा बळी गेल्याने हळहळ व्यक्त होतीये. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.